नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 9 डिसेंबर वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 239, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 774, किमान दर 320, कमाल दर 480, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 346, किमान दर 300, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 440 रुपये कॅरेट. पुणे आवक 2127, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 565, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट. पनवेल आवक 962, किमान दर 600, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2805, किमान दर 600, कमाल दर 720, सर्वसाधारण दर 660 रुपये कॅरेट. जळगाव आवक 548, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 8536, किमान दर 50, कमाल दर 575, सर्वसाधारण दर 421 रुपये कॅरेट.